बघा, 6000 रुपयाचे सहामाही व्याज 300 रुपये आहे, तर व्याजाचा दर किती सर? प्रश्न सोडवायचा कसा? प्रश्नामध्ये नमूद केलेल्या बाबी, मुद्दल, लेकरांनो लक्ष द्या, 6000 रुपये. प्रश्नामध्ये व्याज सुद्धा दर्शवलं 300 रुपये, लक्ष द्या. आणि प्रश्नामध्ये मुदत सुद्धा लेकरांनो दर्शवलेली आहे, ती मुदत आहे 6 महिने आणि विचारलं काय तर व्याज दर. प्रश्नाची मांडणी, सरळ व्याज काढण्याचं सूत्र इथं मांडा. म गुणिला द गुणिला क आणि भागीला 100. लेकरांनो, सरळ व्याज गणित म्हणते 300 रुपये आहे. म म्हणजे मुद्दल 6000 रुपये आहे. प्रश्नामध्ये दर विचारला, द हे अक्षर असंच. आता इथं क म्हणजे काळ अर्थात मुदत 6 महिने आहे. छेदस्थानी 100 सोबत गुणिला 12 का घ्यायचे? जेव्हा महिन्याचं व्याज काढायचं तेव्हा छेदस्थानी 100 सोबत कॅलेंडर वर्षातील 12 महिने गुणिला घ्या. जेव्हा दिवसाचं व्याज काढायचं तेव्हा छेदस्थानी 100 सोबत कॅलेंडर वर्षातील 365 दिवस गुणिला घ्या. ह्या काही बारीक गोष्टी लक्षात ठेवा. या दोन शून्यासाठी हे दोन शून्य गायब आणि हा भाग दोन न जातो लेकरांनो. आणि बे एक बे अर्थात 30 गुणिला 2 म्हणजे 60. आता इकडं 300 उरलेत, बराबर 30 आणि दर, अर्थात 30 गुणिला दर. लक्ष द्या. आता लेकरांनो, या 300 कडे येताना 30 भागीला समोर एकटा दर आणि हा भाग जातो 10 न, म्हणजे 10 हा दर असेल. 6000 रुपयाचे सहामाही व्याज 300 रुपये आहे, तर व्याजाचा दर किती? 10 हे या प्रश्नाचं उत्तर अर्थात 10% पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके ओके.
सरळ व्याज, चक्रवाढ व्याज ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता Simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाहीच सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.